नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, reliable परिवारामध्ये की सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण जर बघितलं की एक आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तब्बल की भारतीय रेल्वेमध्ये 32,438 पदांची जी काही जाहिरात जी आहे तर या जाहिरातीचं नोटिफिकेशन जे आहे तर हे आउट झालेलं आहे. 2019 नंतर की अगदी तब्बल 5-6 वर्षानंतर एवढ्या मोठ्या पदांची जी काही जाहिरात जी आहे तर ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. या स्वरूपामध्ये ही जी काही जाहिरात जी आहे तर या जाहिरातीच्या संदर्भामध्ये की मग पात्रता काय असणार आहे, त्यानंतर की मग अभ्यासक्रम काय असणार आहे, त्यानंतर की मग फॉर्म भरण्याची तारीख काय आहे, परीक्षा कधी होणार आहे, या स्वरूपातील सगळ्या ज्या काही गोष्टी ज्या आहेत तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या 5 मिनिटांमध्ये ज्या आहे तर तुम्हाला मी पूर्णपणे डिस्कस करणार आहे. त्यामुळे की हे जे काही पुढचे जे काही 5 मिनिटं जे आहे ते 5 मिनिटं तुम्ही हा जो काही व्हिडिओ जो आहे तर हा व्यवस्थितपणे किंवा शेवटपर्यंत जो आहे तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. ही जी काही पदं जी आहे तर या पदाच्या संदर्भामध्ये ही जी काही पदं जी आहे तर या पदाच्या संदर्भामध्ये पात्रता जी काय असणार जे आहे तर ही पात्रता असणार आहे की 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पात्रता जर बघितली तर 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे किंवा जर काही विद्यार्थ्यांचा जर ITI असेल तर ITI सुद्धा त्यामध्ये चालणार आहे. पात्रता जर बघितली तर पात्रता काय आहे की 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे किंवा ITI जरी असेल तरी ITI त्यामध्ये की आपल्याला या परीक्षेसाठी चालणार आहे. त्यानंतर नंबर 2 चा जो काही भाग जो आहे तर तो आहे की ही जी काही परीक्षा जी आहे तर ही परीक्षा, या परीक्षेची जी काही पद्धत जी आहे तर ही पद्धत कशी असणार आहे. ही जी काही परीक्षा जी आहे तर ही परीक्षेचे एकूण जर आपण जर बघितले तर एकूण 4 टप्पे आहेत. किती टप्पे आहेत? एकूण 4 टप्पे आहेत. हे 4 टप्पे कसे आहेत हे 4 टप्पे एकदा आपण बघूया. या परीक्षेचे एकूण किती टप्पे आहेत? 4 टप्पे आहेत. पहिला जो काही टप्पा जो असणार आहे तर तो असणार आहे कम्प्युटर बेस्ड टेस्ट, ज्याला आपण CBT-1 असं म्हणतो. त्यानंतर की आपण दुसरा जो काही टप्पा जो आहे तर तो आहे की फिजिकल इफिशियन्सी टेस्ट किंवा आपण ज्याला ग्राउंड असं म्हणतो साध्या सोप्या भाषेमध्ये. त्यानंतर की नंबर 3 ची जी काय स्टेज जी आहे तर ते आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र पडताळणी असेल. नंबर 4 जे आहे तर ते आहेत की मेडिकल एक्झामिनेशन. अशा स्वरूपामध्ये या परीक्षेचे एकूण किती टप्पे आहेत? एकूण 4 टप्पे आहेत. पहिला जो काय टप्पा जो आहे तर तो कुठला आहे? कम्प्युटर बेस्ड टेस्ट असेल. 2 नंबर आहे की फिजिकल, 3 नंबर कुठला आहे? डॉक्युमेंट आहे आणि 4 नंबर कुठला आहे? मेडिकल आहे. असे एकूण या परीक्षेचे 4 टप्पे आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये आपण <clears throat> की बाबा की जे काही CBT जे आहे तर या CBT टेस्टमध्ये मग विषय कुठले कुठले असणार आहे तर ते एकदा आपण बघूया. किंवा यामध्ये की एकूण वेळेची मर्यादा किती असणार आहे परीक्षेसाठी, त्यानंतर की मग एकूण किती गुणांसाठी ही परीक्षा असणार आहे, निगेटिव्ह सिस्टीम किती असणार आहेत हे सुद्धा आपण बघूया. यामध्ये जर बघितलं आपण की ही जी काही एक्झाम जी आहे तर या एक्झामचं जर आपण जर टाइम ड्युरेशन जर आपण बघितला तर 90 मिनिटाचा हा वेळ आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर की मग याच्यामध्ये काय आपल्याला विषय दिलेला आहे, त्यातला पहिला जो काय विषय जो आहे तर तो आहे की जनरल सायन्स, याच्यावरती आपल्याला 25 प्रश्न विचारले जाणार आहे. नंबर 2 चा जो काही विषय जो आहे तर तो आहे की मॅथेमॅटिक्स, याच्यावरती सुद्धा आपल्याला 25 प्रश्न विचारले जाणार आहे. त्यानंतर की मग नंबर 3 चा जो काही विषय जो आहे तर तो आहे की जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग किंवा ज्याला आपण बुद्धिमत्ता असं म्हणतो, याच्यावरती आपल्याला 30 प्रश्न विचारले जाणार आहेत. किती प्रश्न विचारले जाणार आहेत? 30 प्रश्न विचारले जाणार आहेत. नंबर 4 चा जो काही विषय जो आहे तर तो आहे की general awareness and current affair किंवा ज्याला आपण <clears throat> काय म्हणतो सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, याच्यावरती आपल्याला एकूण 20 प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि एकूण प्रश्नाची जी काही संख्या जी असेल तर ती किती असणार आहेत? ती 100 असणार आहे. एकूण प्रश्नांची संख्या किती आहेत? एकूण प्रश्नांची संख्या आहेत मित्रांनो 100. एकूण प्रश्नांची संख्या किती आहेत? 100 आहे. आणि वेळेची जी काही मर्यादा जी आहे, वेळेची काय मर्यादा जी आहे तर ती किती आहे? 90 मिनिटं आहेत. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी लक्षात ठेवा. वेळेची मर्यादा किती आहे? 90 आहे. तर एकूण प्रश्न संख्या किती आहे? 100 आहे. याच्यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम सुद्धा आहे. याच्यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम सुद्धा आहे. तर ती निगेटिव्ह सिस्टीम जी आहे तर ती किती आहे? 1/3 आहे. निगेटिव्ह सिस्टीम किती आहे? 1/3 आहे. त्यानंतर ही जी काय परीक्षा जी आहे तर ही परीक्षा TCS जी काय आहे तर TCS च्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाणार आहे. कोणाच्या माध्यमातून ही परीक्षा जी पार पडणार आहे? तर TCS च्या माध्यमातून ही जी काय परीक्षा जी आहे ही परीक्षा पार पडणार आहे. त्यामुळे आतापर्यंत आपण जर बघितलं महाराष्ट्रातील बऱ्याचशा ज्या काही परीक्षा ज्या आहेत तर या परीक्षा TCS ने कंडक्ट केलेल्या होत्या. त्याच पद्धतीनं रेल्वेची जी काही परीक्षा जी आहे तर ही सुद्धा TCS च्या माध्यमातून जी आहे तर ती कंडक्ट केली जाणार आहे. मग अशा स्वरूपामध्ये की ही जी काय परीक्षा जी काय पद्धत जी आहे तर ही परीक्षा पद्धत आपण बघितली. एकूण टप्पे किती आहेत? एकूण टप्पे 4 आहेत. त्यातला पहिला टप्पा कुठला आहे? त्याला आपण CBT असं म्हणतो. त्यानंतर की नंबर 2 कुठला आहे? त्याला आपण फिजिकल टेस्ट असं म्हणतो. नंबर 3 कुठला आहे? Document verification. Number 4 कुठला आहे? Medical examination. Okay, असे एकूण ही काय 4 टप्प्यामध्ये ही जी काय परीक्षा जी आहे तर ही परीक्षा पार पडणार आहे. त्यानंतर की आपण विषय सुद्धा आपण त्यामध्ये बघितलेले होते. त्यानंतर मग आपल्याला की RRB ने आपल्याला काही अभ्यासक्रम सुद्धा दिलेला आहे. मग अभ्यासक्रमामध्ये आपल्याला मॅथेमॅटिक्स, मग मॅथेमॅटिक्स मध्ये मग कुठले कुठले चॅप्टर्स करायचे आहेत, कुठल्या कुठल्या चॅप्टर्स वरती फोकस करायचा आहे, या सुद्धा ज्या काही गोष्टी ज्या आहेत या गोष्टी आपल्याला RRB ने पूर्णपणे दिलेल्या आहेत. त्यानंतर की मग जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग ज्याला आपण बुद्धिमत्ता असं म्हणतो, याच्यामधले सुद्धा जे काही चॅप्टर जे आहे तर हे चॅप्टर आपल्याला दिलेलं आहे. त्यानंतर की मग आपल्याला जनरल सायन्स हा नंबर 3चा घटक, त्याच्यामधल्या सुद्धा ज्या काही गोष्टी ज्या आहेत तर ह्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. त्यानंतर की मग general awareness and current affair ज्याला आपण सामान्य ज्ञान व चालू घडामोडी असं म्हणतो, त्यातल्या सुद्धा ज्या काही कुठल्या कुठल्या गोष्टी विचारल्या जाणार आहेत तर त्या सुद्धा ज्या काही गोष्टी अगदी क्लिअर त्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यामध्ये किंवा आपल्याला मॅथेमॅटिक्सच्या संदर्भामध्ये आपल्याला नंबर सिस्टीम असेल, बोडोमास असेल, त्यानंतर किंवा LCM SCF असेल, या सगळ्या ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी ज्यावेळेस की आपण स्पर्धा परीक्षेचा आपण अभ्यास करायला लागलो त्यावेळेस की या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. त्याच गोष्टी ज्या आहेत तर या गोष्टी मॅथेमॅटिक्सच्या स्वरूपामध्ये RRB ज्या आहेत तर ते RRB आपल्याला विचारणार आहे.
त्याच पद्धतीने मग बुद्धिमत्तेच्या संदर्भामध्ये सुद्धा ज्या गोष्टी आहेत, कोडिंग डिकोडिंग असेल, या गोष्टी ज्या आहेत तर या गोष्टीचे जे काही चॅप्टर जे आहेत तर हे चॅप्टर्स आपल्याला करायचे आहेत. यावरती आपल्याला RRB जे आहे तर ते प्रश्न त्यामध्ये आपल्याला विचारणार आहे. RRB जी काही परीक्षा जी आहे किंवा TCS जी आहे तर ते आपल्याला यावरती प्रश्न जे आहे तर हे प्रश्न आपल्याला विचारणार आहे. त्यामुळे की हा जो काही सिलेबस जो आहे तर हा सिलेबस तुम्हाला मराठी माध्यमातून मी आपला जो काही टेलिग्राम जो काही चॅनल जो आहे तर या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध त्यामध्ये करून दिलेला आहे. परीक्षा सुद्धा जी आहे तर ही परीक्षा मराठी माध्यमातून परीक्षा होणार आहे, ही गोष्ट सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या. त्याच पद्धतीने मग की नंबर जो काही जनरल सायन्सचा जो काही भाग जो आहे तर या जनरल सायन्समध्ये आपल्याला काय काय विचारले जाणार आहे. जर आपण जर बघितलं the syllabus under this shall cover physics असेल, केमिस्ट्री असेल अँड लाईफ सायन्स असेल, याचा जो काही दर्जा जो असणार आहे की जनरल सायन्सच्या बाबतीमध्ये जो काही दर्जा जो काय असणार आहे तर हा आपल्याला दहावी आधारित आपल्याला दर्जा जो आहे तो आपल्याला बघायला मिळणार आहे. दर्जा जर आपल्याला आपण जर बघितला जनरल सायन्सच्या संदर्भामध्ये तर तो कसा आहे, दहावी आधारित आपल्याला दर्जा जो आहे तो आपल्याला बघायला मिळणार आहे. याचा अर्थ जो आहे की जे काही महत्वाचे जे काही NCERT जे आहेत की सायन्सच्या संदर्भातले तर ते आपल्याला वाचणं मस्ट निडेड आहे, वाचणं मस्ट निडेड आहे. त्यानंतर की मग आपल्याला जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअरच्या संदर्भामध्ये मग काय काय गोष्टीवरती जे काही प्रश्न विचारले जाऊ शकतात, कुठले कुठले घटक त्यामध्ये करायचे आहे, त्यामध्ये मग आपल्याला सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, स्पोर्ट असेल, कल्चर असेल, त्यानंतर की मग पर्सनॅलिटीज असेल, त्यानंतर की मग इकॉनॉमिक्स, पॉलिटिक्स, त्यानंतर की मग एनी अदर सब्जेक्ट किंवा जे काही महत्वाचे जे काही घडामोडी असतील की या गोष्टी ज्या आहेत तर ह्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये कव्हर करावा <clears throat> लागणार आहे. मग अशा स्वरूपामध्ये हा जो काही अभ्यासक्रम जो आहे तर हा अभ्यासक्रम आपल्याला त्यामध्ये दिलेला आहे. एवढा अभ्यासक्रम जर आपण व्यवस्थितपणे जर केला तर निश्चितपणे की आपल्याला हे जे काही पद जे आहे त्यातली जी काही पद जे आहे तर ही पदं व्यवस्थितपणे आपल्याला ही जी काही पदं जी आहे तर त्यामध्ये आपल्याला मिळू शकतात. त्यानंतर की मग पुढचा जो काही घटक जो आहे तर तो पुढचा घटक आहे की वयोमर्यादा. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की सर माझं जे काही वय जे आहे तर हे वय या परीक्षेसाठी बसू शकतं का? बरेच लोकांचा प्रश्न त्यामध्ये येतात किंवा सर काही एज रिलॅक्सेशन मध्ये वयोमर्यादेमध्ये काही सूट त्यामध्ये दिलेली आहेत का? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर या सगळ्या गोष्टी जर आपण जर बघितल्या की आपल्याला रेल्वेने की जे काही वयोमर्यादा जे काही निश्चित करून दिलेली होती अगोदर, उदाहरणार्थ आपण ओपन कॅटेगरीच्या संदर्भामध्ये आपण बघूया. ओपन कॅटेगरीच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं जी काही पूर्वीची जी काही वयोमर्यादा जी होती तर ती होती 18 ते 33 जो काही वयोगट जो आहे तर हा वयोगट निश्चित केलेला होता. परंतु 2019 नंतर ही जाहिरात येते की ज्यावेळेस की आपण बघितलं 2019-20 चा जो काय काळ जो होता तर हा कोरोना काळ होता. त्यानंतर ही जाहिरात येते, त्यामुळे की आपल्याला रेल्वेने काय केलेलं आहे की याच्यामध्ये जी काही वयोमर्यादा जी आहे तर या वयोमर्यादेमध्ये आपल्याला 3 वर्षाची शिथिलता त्यामध्ये दिलेली आहे. किती वर्षाची शिथिलता दिलेली आहे? 3 वर्षाची आपल्याला ही शिथिलता त्यामध्ये दिलेली आहे. मग यामध्ये की ज्या ओपन कॅटेगरीचे जे काही वय जे आहे तर हे 18 ते 33 जो काही वयोगट जो होता तर तो आता किती झालेला आहे, 18 ते 36 पर्यंत जो काही वयोगट जो आहे तर या वयोगटातील जे काही स्टुडंट असतील, जे काही विद्यार्थी असतील तर ती ही जी काही परीक्षा जी आहे तर ही परीक्षा त्यामध्ये देऊ शकतात. याच पद्धतीने मग OBC असेल, SC ST असेल, त्यानंतर की मग दिव्यांग बांधव असेल यांना सुद्धा ही जी काही सवलत त्यामध्ये दिलेली आहे.
त्यानंतर मग पुढचा जो काही भाग जो आहे तर तो आहे की आपल्याला फॉर्म भरण्याची जी काही तारीख जी आहे, मग आता फॉर्म भरण्याची जी काही तारीख जी आहे तर ही तारीख कधीपासून सुरू झालेली आहे, तर ही जी काही तारीख जी आहे तर ही तारीख आहे की 23/1/2025, म्हणजे आजपासून जे आहे तर आजपासून आपण जे काही <clears throat> form जे आहे तर हे फॉर्म भरायला आपण सुरुवात करू शकतो. त्यानंतर कधीपर्यंत हे फॉर्म भरू शकतो, तर हे जे काही फॉर्म जे आहे तर हे आपण 22 फेब्रुवारी पर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. कधीपर्यंत भरू शकतो, 22 फेब्रुवारी पर्यंत आपण जे आहे तर हे फॉर्म आपण भरू शकतो. 22 फेब्रुवारीच्या रात्री 11:59 मिनिटापर्यंत, रात्री 11:59 मिनिटापर्यंत जे काही फॉर्म भरण्याची मुदत आपल्याला त्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपण जर बघितलं की <clears throat> जे काही पेमेंट जे आहे, सपोज की आपण 11:59 मिनिटांनी आपण फॉर्म भरला, परंतु पेमेंट जर आपलं जर पेंडिंग राहिला असेल तर जे काही पेमेंट जे आहे ते पेमेंटसाठी सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा दिवस त्यामध्ये दिलेला आहे. पेमेंट जे आहे तर या पेमेंटसाठी आपल्याला की 24/2 म्हणजे 24 फेब्रुवारी पर्यंत आपल्याला वेळ त्यामध्ये दिलेला आहे. 24 फेब्रुवारी पर्यंत आपण पेमेंट जे आहे तर हे पेमेंट आपण करू शकतो. त्यानंतर की अजून एक जे काही सुविधा आपल्याला त्यामध्ये दिलेली आहे, जर आपल्या फॉर्ममध्ये काही त्रुटी राहिल्या असतील किंवा नजर चुकीने काही गोष्टी आपल्या विसरल्या असतील तर त्या संदर्भात सुद्धा की आपल्याला एक सुविधा त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर की ज्यामध्ये की जी काही अडचण किंवा काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या त्रुटी आपण साधारणपणे 25/2/2025 पासून 25/2/2025 पासून ते 6 मार्च पर्यंत, म्हणजे 25 फेब्रुवारी 2025 पासून ते 6 मार्च 2025 पर्यंत आपल्या जे काही त्रुटी ज्या काय राहिलेल्या असतील तर त्या त्रुटी ज्या आहेत तर त्या आपण पूर्ण त्यामध्ये की करू शकतो. अशा स्वरूपातल्या ज्या काही सुविधा ज्या आहेत तर या सुविधा आपल्याला की RRB ने ज्या त्यामध्ये की आपल्याला दिलेल्या आहे. साधारणपणे 6 मार्च नंतर, साधारणपणे 6 मार्च नंतर आपण जे आहे तर आपण कुठल्या प्रकारचं फॉर्ममध्ये जे आहे तर काही बदल जो आहे तो आपण त्यामध्ये करू शकत नाही. ती लोक विद्यार्थी पात्र आहे तर त्यांनी या परीक्षेचा फॉर्म भरा. त्या स्वरूपामध्ये की आपले जे काही YouTube जे काही चॅनल जे आहे तर हे YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने आपले काही सोशल मीडियाचे जे काही प्लॅटफॉर्म जे आहे तर ते सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. काही अडचण असेल किंवा काही शंका असेल तर आपला जो काही खाली दिलेला जो काही नंबर जो आहे तर या नंबरवरती संपर्क करा. हा जो काही नंबर दिलेला आहे तर या नंबरवरती संपर्क करा. अशा स्वरूपामध्ये की जे काही नवीन नवीन जे काही जाहिराती येतील किंवा या रेल्वेच्या संदर्भातील जे काही महत्त्वाचे जे काही क्वेश्चनची जी काही सिरीज जी असेल तर ती सुद्धा आपण आपल्या YouTube चॅनलवरती जे आहे तर ते आपण सुरू करणार आहोत. त्यामुळे की <clears throat> तुम्ही हा जो काही चॅनल जो आहे तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आजच्या थांबूया. धन्यवाद.